भगवंत असणारे महाराज म्हणतात, जगाच्या उद्धाराकरता हे हात का खाली ठेवला, उजव्या पायाचा गुडघा का खाली ठेवला, भगवंत असणारे असे का नाचू लागले. रांग तो रंगणी चोरी तो लोणी धावून धरिती गवळणी हो. भगवंताना महाराज म्हणतात, मग दुसरं कोणतं चरित्र केलं तर देव असणारे खोड्या करू लागले.
खोडा नको करू माझ बाबा, बाबा खोडा नको करू माझ बाबा,
बाबा खोड्या नको करू माझ बाबा, बाबा खोड्या नको करू माझ बाबा,
बाबा खोडा नको करू माझ बाबा, बाबा खोडा नको करू माझ बाबा,
बाबा खोड्या नको करू माझ बाबा, खोड्या नको करू माझ बाबा,
माझ बाबा, माझ बाबा, माझ बाबा, माझ बाबा,
माझ बाबा, माझ बाबा, माझ बाबा, माझ बाबा,
खोडा नको करू माझ बाबा, खोडा नको करू माझ बाबा, बाबा खोडा नको करू माझ बाबा,
खोड्या नको करू माझ बाबा, बाबा खोड्या नको करू माझ बाबा, खोड्या नको करू माझ बाबा.
हाती देवा नियमाची शिकवितो जगदेठी. हाती घेऊनी काठी शिकविते जगदेठी. एवढी माझ्या हात करिता काका खोडा नको करू माझ बाबा, बाबा खोडा नको करू माझ बाबा, बाबा खोडा नको करू माझ बाबा.
माझ बाबा बाबा खोडा नको करू माझ बाबा माझ बाबा.
अंत लागत नाही तसे अंत खोड्या केल्या. पण प्रत्येक गवळण भगवंताचं गाराणं घेऊन यशोदा मातेकडे जात होती. पण यशोदा माता एकही गवळणीचं गाराणं ऐकून घेत नव्हती. यशोदे म्हणावा बाळ सगुण माझ
बाळ सगुण बाळ सगुण गुणाचं तान दिसतंय गोजिरवाणे. काय सांगायचं गाराणे जण गोकुळ जाणारी, काय सांगायचं गाराणे जण गोकुळ जाणारी. काय सांगायचं गाराणे तेल सामळात चिमणा माझा गवळणीत खेळे राजा. सामळात चिमणा माझा गवळणीत खेळे राजा. थोडा ऐकू दे. चाल तुम्ही मोठ्या दान गदा गोकुळ जाणारी, तुम्ही मोठ्या दान गदा गोकुळ जाणारी. तुम्ही लपून याचा भैरा आड घेता सारण करा.
नामदेव महाराजांना तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी, नामा म्हणे यशोदिशी हा तुझा ऋषी किशी, बहु छळी तो आम्हाशी गे गोकुळच्या नारी. नऊ कडवे आहेत गवळणीचे आणि एक एक कडवं सांगायचं म्हणलं तर नऊ तास लागते ना, आता सगळे आले. आणि महाराजांना सांगितलं पोटाला भूक लागली की कशातच सुख आणि आनंद होत नाही.
गांधी भर मोठी भूक
गांधी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख.
काय खेळायाचे सुख.
यशोदा माता गवळणीला बोलू लागली तर देवाला आवडलाय. देव म्हणले गवळणी खरे आहेत माझ्या भक्त आहेत, पण माझी आई आपला मोठेपणा दाखवायली. बर, आईला खरं वाटा म्हणून एक खोडी केली. एवढीच खोडी सांगणार आहे, वेळ संपलेली. कोणती खोडी केली? कारण सगळ्या गोकुळातल्या गवळणी महाराज म्हणतात सुना होत्या, कोणी लेकी कोणी सासा आणि कोणी स्वतंत्र, सगळ्या होत्या. आणि त्या भगवंताला पाहण्याकरता महाराज म्हणतात निमित्तानं जायच्या. आणि त्याच्यामध्ये एक पट्ट गवळण भगवंताची प्रिय आणि प्राण आवडते असे तिचे नाव राधा होतं. राधा फार प्रेम करायची भगवंतावर. राधेला पाहिल्याशिवाय भगवंताला महाराज म्हणतात दिवस जात नव्हता. आणि कृष्णाला पाहिल्याशिवाय असणारे राधा पापणीच कधी लावित नाही. राधा झोपलीच नाही म्हणतात लोक अजून. राधा जन्मली तसं तिची असणारी पाहण्याची नजर भगवंतावर आहे. तिनं डोळाच लावला नाही असं चरित्र आहे. साठ हजार वर्ष तिनं तपश्चर्या केली आहे. राधेसारखं तप कुणाचंच नाही. आणि तीच राधा कलियुगामध्ये तुळस रूपानं कशी आली ह्याचे तीन अध्याय व्यासानं सांगितले भागवतामध्ये. तीन अध्याय राधा कशी तुळस झाली. आणि त्या राधेला महाराज म्हणतात मग तिचा पती, आता कोणाला नवऱ्याची भीती, दोन लेकरं बाळ, आणि तिला महाराज म्हणतात रोज झटायचा, तिच्याच असणारा गाला लोणी लावायचा, तिच्या सासूला म्हणायचा तू सून चोरटी खातय, आणि मग तिला सासर वासवायचा. मग तिच्या नवऱ्याला एक दिवस कळालं ते राजाचं पोरग तुमच्या बायकोला फार त्रास करतय म्हणले. मग ह्याला वाटलं आपण कुठं मोठ्याच्या नादाला लागा, आपण गाव सोडून जावं, म्हणून आपलं गाडी बैल घेतले आणि निघाला गोकुळाच्या बाहेर. आता हे देव होता, देवाला कळालं गावातून घर बाहेर चालले म्हणले, म्हणून देवानं काय केलं, तिच्या नरड्याला कोरड पाडली, ताण लागली राधेला. मग राधा म्हणले अहो पतिदेवा स्वामी मला फार ताण लागली, पाणी आणा. ते म्हणले अगं हळूच आपण चोरून चाललो, पाटलाला माहित नाही, पोराला माहित नाही, जरा गावाच्या बाहेर गेला तुला पाणी देतो. आता तवा काय कलियुग नव्हता, बिस्लरीचं दुकान, हिरीचं पाणी आणावं लागत होतं विहिरीचं. आणि ती असणाऱ्या अरण्यात एक विहीर लांब होते, ते पाणी आणायला असणारा तिचा पती देव उतरला की देवानं तिच्याच नवऱ्याचं रूप घेतलं आणि बसला गाडीवर. बसल्याबरोबर महाराज म्हणतात तिला पाणी बी दिलं आणि तिची तहान बी गेली, पण गाडी हळू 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 ढकायला. आता हे महाराज म्हणतात खरा नवरा मागून पाण्याचा तांबे घेऊन पळायला पळायला पळायला. काही केला ना गाडी सासरवाडीत आली. आल्यानंतर आता जावायचं स्वागत कसे करतात कोणाला सांगायची गरज नाही. आणि त्या जावायचं स्वागत केलं, मेहुण्याने गाडी बैल गोट्यात नेऊन टाकले, त्यांना वैरण पाणी केलं जनावराला. आपल्या जावायला तवा काय पंधरा हजाराची खुर्ची नव्हती फिरायची बसायला. महाराज म्हणता बसायला काहीतरी सतरंजी वगैरे टाकली, बसले, स्वागत झालं. आणि हे तिथं आपल्या हरिपाठाच्या वेळेला पोहोचलं, संध्येच्या वेळेला. सासरा आणि जावाई संध्येच्या वेळेला देव आले मंदिरात, हे आलं तिथंच पळत आलं तर हे सासरेला राम राम घालायले, सासरा ह्याला राम रामच घालीना. सासरा म्हणले काय भानगड काय कळ ना बाप्पा आता. हे म्हणतंय मी जावाई इथे तर संघ आलेला जावाई संघच आहे माझ्या, आता पोरीनं काय घोटाळा केला म्हणा तर काहीच कळना. सासरा काय ह्याच्याकडे बघना. आता म्हणलं आपलं नसीब कस तरी बेकार आहे, चला हे ना काही इथं बोलू आपण घरी बळत जावं. घरी आला, घरी यायला कोणी सासू पाणी देईना काही नाही, बळतच बसला त्या ती जावाई संघ गेलाय त्याच्यापाशी देवापाशी बसला. आता घरातल्या माणसाने विचारपूस केली, म्हणले आता काय करायचं, म्हणले भावकीला कळायला नाही पाहिजे, गावात कळायला नाही पाहिजे, मग आपण काय आणू म्हणले आता जाऊ पटकन बाजार करून बोळवण करून लगेच वापस करू. आणले दोघालाही कपडे आणले, दोघंही गाडीत बसले आणि गावाच्या बाहेर केल्या दोघाचे भांडणं लागले. ते म्हणे माझी बायको आणि हे म्हणे माझी बायको. मग हे म्हणला चल माझी एक चूक झाली, आमच्या गावचा पोलीस पाटील ना फार न्यायाधीश आहे आणि आम्ही त्या न्यायाधीशाला विचारलं नाही रे, त्याचा पोरगा ना माझ्या बायकोला त्रास करत होता म्हणून मी असणारा आलतो पसारा घेऊन, पण तू काय मधीच धटिंगळ मिळालास म्हणले. ते म्हणला चल तुझा बाप कुठे बघू, आता ह्याला माहित होते माझा बापाच आहे म्हणून कृष्णाला. आणलं गोकुळात गाडी. गोकुळात गाडी आणल्यानंतर नंदबाबाच्या वाड्याला चौकून महाराज म्हणतात कंपाऊंड वॉल होता, मोठी भिंत होते वाड्यात. आणि आल्यानंतर दोघंही पुढे उभा टाकलेत सारख्या अवतारात. नंद बाबाला असणारा ते खरा नवरा म्हणताय, बाबा मी तुमच्या पोराच्या खोड्याला कंटाळलो होतो आणि तुम्हाला न विचारता मी गाडी बैल घेऊन गाव सोडलं होतं, पण बघा हे मधीच कोणतरी आले म्हणले आणि परत गाडी बैल घेऊन बायको घेऊन आलो म्हणलाय, सगळं माझंच म्हणायलंय म्हणला. <laughs> नंदबाबानं ओळखलं. नंदबाबा म्हणले बरं आता काय कर म्हणले, माझ्या वाड्यातून ह्या भिंतीहून जी उडी टाकून बाहेर जाईन त्याची गाडी बैलन बायको.
आता ते उड्या माराय पटायत होते. देवानं पटकन उडी मारली वाड्याच्या बाहेर. हे म्हणलं आता जाऊ जा गेलं तरी आपण इथंच नंदबाबाच्या पायापाशी बसून राहावं. आणि आता कशी ती उपजीविका भागवावी. आता म्हणले गाडी बैल बायको म्हणलं आपल्याला काय उडी मारता येत नाही. नंदबाबा म्हणले बाबा हे तुझंच आहे सगळं, जाय घेऊन आता. अशी भगवंतानं आई बापाच्या देखत खोडी केली. आणि मग नंद बाबा आणि यशोदा मातेनं नंतर ओळखलं की खरंच आपलं खोडकर लेकरू आहे. अशा कितीतरी खोड्या भगवंताने केलेल्या आहेत, पण आपली ही शेवटची खोडी, कारण कार्यक्रमाची वेळ झालेली आहे. आपण आता दहीहंडी फोडू आणि दहीहंडी फोडल्यानंतर सर्वांना असणारा काला वाटू.